श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मकर संक्रांतीच्या यूट्यूब फॅमिलीला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला मकर संक्रांतीची पूजा दाखवते, ती मी मँगलोरची दाखवते. मँगलोरला मी ज्या पद्धतीने करते त्या पद्धतीने. पहिल्यांदा मी हळदी कुंकू लावून घेते, चार पाच पाच बोटं. आपण या पद्धतीने पाच पाच बोट ओढून घेतो. मला जे भेटले ते मी असं घेतले सगळं कट करून, गाजर, हरभरे, शेंगदाणे, ऊस, बोरं आणि इथं ओंब्या नाही भेटले म्हणून मी गहू घेतले अख्खे. मी ते सर्व मिक्स करून घेते. वाण या गावाला हे पाच पाच भेटतं तुळशी इथं, आणि मला एवढे भेटले नाही, मला दोनच भेटले म्हणून एक मी तुळशीसाठी एक माझ्यासाठी हे केले. दरवर्षी मी तांब्यात करीत असते, पण ह्यावेळेस मला भेटले म्हणून मी हे दोन आणले. या पद्धतीने हे केलं. तर तुळशीला नेऊन ठेवलं. आपल्या महाराष्ट्रात जी सुगडी भेटते ती भेटत नाही, त्यासाठी मी हे आणले होते. हे इथे पण भेटत नाही, ते भेटतं एक एक भेटतं, ते पण खूप महाग भेटतं, पण मला जास्त भेटलीच नाही, जास्त आणायला पण दोन भेटली, मी दोन घेऊन आले. तर तिळ साखर टाकून घेते, हळदी कुंकू, एक तुळशीला नेऊन ठेवते मी. हा वाण ठेवलाय मी, बायका येणार आहे नंतर, मग त्यांच्या ओट्या भरायला ठेवले मी. तिळगुळ बनवलेला हा पण देवापाशी ठेवलाय, साखर आणि तीळ तसे ठेवले. व्हिडिओ मकर संक्रांतीनिमित्त मी नाव घेते. काचेच्या ग्लासात थंडगार दही, माझ्या मंगळसूत्रावर अजयरावांची सही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.